शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी पक्षाचे अधिकृत उमेदवार चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारार्थ 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत प्रमुख नेते येणार आहेत. त्यापैकी 2 तारखेला सकाळी 11 वाजता या देशाचे नेते आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्याबरोबर आदरणीय जयंत पाटील साहेब, रोहित पाटील साहेब, अरुणांना लाड, संजयजी राऊत, त्याचबरोबर नितीनजी बानुगडे पाटील, रोहितदादा पाटील, सुमनताई पाटील हे सर्व नेते तासगावमध्ये कोहिनूर हॉलला सकाळी 11 वाजता त्यांच्या उपस्थितीमध्ये चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. 2 तारखेला सायंकाळी उद्धवजी ठाकरे साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, विश्वजितजी कदम साहेब, त्या ठिकाणी संजयजी राऊत साहेब आणि सर्व काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते, आमदार, जिल्हाध्यक्ष 2 तारखेला सायंकाळी कल्पतरू ग्राउंडवर चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी सभा होते, तिथं उपस्थित राहणार आहेत. 4 तारखेला जयंतराव पाटील साहेब आणि विश्वजित कदम साहेब यांचा जिल्हाभर त्या ठिकाणी दौरा होतोय. जत, कवठे महांकाळ, मिरज इथं सभा होत आहेत. 5 तारखेला युवा सेना प्रमुख आणि शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांचं सकाळी 11:30 वाजता आगमन झाल्यानंतर पत्रकारांच्या बरोबर त्या ठिकाणी गप्पा होतील, पत्रकार परिषद होईल आणि दुपारी 1 वाजता विटा येथील कलश मंगल कार्यालयामध्ये आमच्या उमेदवाराचा प्रचाराचा सांगता समारंभाची सभा त्या ठिकाणी विटा येथे पार पडणार आहे. या निमित्तानं आपण सर्वांनी सांगली जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेच, पण सर्वसामान्य कार्यकर्ते, तरुण, महिला, शेतकरी, व्यापारी सर्वांनी ताकदीनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो. धन्यवाद.